नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे, तर शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळते तशी lassi घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आज आपण 3 प्रकारची lassi बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
लस्सीचा पहिला प्रकार आहे ड्रायफ्रूट्स lassi. त्यासाठी मी इथं गोडसर आणि चवीला मधुर असलेलं दही घेतलं आहे. घट्टसर दही कसं लावायचं याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तर तेवढं चेक करा. सर्वात अगोदर ह्या दह्यावर आलेली मलई काढून घेऊयात, त्याचा उपयोग आपण नंतर करणार आहोत. आता lassi बनवण्यासाठी मी 3 चमचे दही एका उभट भांड्यामध्ये काढून घेते. विस्कर किंवा रवीच्या सहाय्याने दही जरा आधी घुसळून घ्यायचं, म्हणजे मग lassi चांगली गुळगुळीत होईल. यासाठी मिक्सरचा वापर करू नका. दही छान एकसारखं झाले. आता यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर यामध्ये बर्फाचे काही खडे घालायचे आणि हे दही घुसळून घ्यायचं. दही उरलं आहे म्हणून lassi करू नका, ती चविष्ट लागणार नाही. लस्सीसाठी दही जास्त आंबट किंवा शिळं नसावं. साखर आणि बर्फामुळे lassi जरा पातळ होती, पण तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर माझी lassi जरा घट्टसर वाटतीये, मला अजून जरा पातळ हवी आहे, म्हणून मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये जरा पाणी ॲड करते. आणि आता हे फेस यूज तर हे घुसळून घ्यायचं, म्हणजे मग lassi जरा चवदार लागेल. पहा लस्सीला कसा फेस आला आहे, तर इतपत दही घुसळून घ्यायचं. तर ही आपली बेसिक lassi तयार झाली आहे. तर ती अशा उंच ग्लासमध्ये सर्व करायची. आता वरतून यावर आपण जी दह्याची मलाई काढली होती ती घालूयात. आपण ड्रायफ्रूट्स lassi बनवते म्हणून मग वरतून बारीक कापलेले बदाम आणि पिस्ते घालायचे. तर ही आपली ड्रायफ्रूट्स lassi तयार आहे. आता आपण दुसरा प्रकार चॉकलेट lassi कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी एका उंच भांड्यामध्ये दही घेते. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर आणि बर्फ घालून दही जरा घुसळून घ्यायचं. आता यामध्ये हे chocolate इसेन्स आहे, याचे 2-3 थेंब घालायचे. त्यानंतर हे chocolate सिरप आहे ते घालूयात आणि याला जरा मिक्स करून घेऊया. तर ही आपली चॉकलेट lassi तयार झाली आहे. लहान मुलांना तर ही खूप आवडेल चॉकलेट lassi. चला आता ही सर्व करूयात. त्या अगोदर आपण ह्या ग्लासला जरा डेकोरेट करून घेऊया, म्हणजे मग हे जरा विकत सारखी वाटेल. असं chocolate सिरप ग्लासावर टाकायचं आणि ग्लास असं जरा हलवून घ्यायचा, म्हणजे मग सिरप जरा खाली जाईल. ही lassi बघूनच लहान मंडळी खूप खुश होतील. याला अजून डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी यावर जरा chocolate किसून घालूयात. तर ही आपली चॉकलेट lassi ही तयार झाली आहे. चला आता आपण लस्सीचा तिसरा प्रकार पाहूया, rose lassi. त्यासाठी भांड्यामध्ये दही घेऊयात. त्यामध्ये थोडं पाणी आणि बर्फ घालून याला घुसळून घ्यायचं.
घुसळल्यानंतर 2 चमचे साखर घालूयात. त्यानंतर 1-2 थेंब रोज इसेन्स घालूयात आणि कलरसाठी 2-3 थेंब रेड कलर घालूयात. आता हे जरा मिक्स करूयात. तर ही आपली rose lassi तयार झाली आहे. कलर तर पहा काय छान आलाय आणि चवीला तर ही खूप भारी लागते. चला तर आपण सर्व करूयात. आधी आपण जरा ग्लासवर डिझाईन करूयात. थोडासा रेड कलर यामध्ये घालून ग्लास जरा फिरवून घ्यायचा. त्यानंतर ही थंडगार लस्सी ओतूयात. तर ही आपली rose lassi तयार झाली आहे. असं वेगवेगळे व्हेरिएशन करून तुम्ही लस्सी बनवू शकता. तर आपल्या 3 प्रकारच्या लस्सी तयार आहेत. एन्जॉय.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.